पटापटा उरक, आपल्याला उशीर झालाय. सगळं तोडायचं, ही तोडून अजून आपल्याला पत्र्याचं शेड काढायचंय.
वाव,
हा डेअरिंग कर जरा, डेअरिंग कर. हा जोरात तोड जरा. काय तू ये की तू आई तुला थोडा हात लावू लागेल की.
बरे मी इथं बारक्या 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 बारक्या
हा इकडे सावलीला आका इकडे या लवकर पटापटा बघून द्या.
एवढं झाड तोडा आजी कोण हजार रुपये
कशाला? हा लगेच मी तुला हजार रुपये सगळं तोडून टाक. हा
तिकडं दरवाजा कुठं तोडतोय आजीचं?
ए मग इकडे ये.
बघ किती मोकळं केलं आता.
हा इकडे इकडे. हा हो का? काय बांधकाम करायचं वय?
काय पण केलं आतमध्ये.
हा किती मजली?
हे पकड धरतो कुराट पकड नसतं रे.
एवढा फांदा जर तोडला असता, दाव बांधला असता, वडाय गावला असता.
आव तुम्ही का लोक नका, सगळं होतंय बिंदास. आता सोन्याला तुटते, तोड पटापटा लवकर. तुटतंय का?
कुराट हातात येऊ दे.
सगळं तुटलं पाहिजे ती
हलतंय बघ, हलू नाही पडत त्या
पडची ना
अरे तूही पत्र्यावर पडेल लागा, दाव बांधा लागा.
दगडामुळे तर हाय ते.
का? तुम्ही कालवा करता मला तुमचं काय काम? थांबा जरा.
अहो भाऊ, इथं फांदी दिसते तुम्हाला?
तिकडे वडायचं त्याला.
फांदी फांदी बघितली की तुम्ही? आडवी फांदी गुतली या. कसं जरा ह्याच्या जाईल
बरं
वड.
पत्र्यावरती
कालवा करू नका, पटापटा काम उरका फक्त.
बघ की बा, आणखी अरे मी खेळते की. एक एक लावा आहे रस्ता. दाद्या पायात घाल चप्पल.
आणि काय करतो? व्हिडिओ करते का?
नाही लागत शरीराला भाऊ, शरीराला धक्का बी नाही लागत.
हा तोडा तोडा पटापटा, कंटाळायचं नाही. ए लाकूड तोडे, लाकूड तोडे काम चाललंय.
शेजारी नाही काय तिथे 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 बांध हातात हा.
आता दोघं दो दोघं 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 तोड आता.
वर नको विचारू त्याच्यावर.
ए वर नको वर नको वर नको गणेश गणेश वर नको.
ए बोला बांध तिकडे तिकडे हा, मोठ्या लाकडाला मोठ्या मोठ्या लाकडाला बांध.
अरे तुटलंय ती. ए ते वाळलेले अंग त्याला बांध.
वर हा अंग तिथं बांध लाकड.
आणि बाबांच्या हातात दे दावं.
हा मी बाबा वरतन.
हा बाबांनी कालवा चालवला उशीर झाला.
तिकडं बाळायचं होय. तिकडं
हा मग काय तर
नाही ना बाबांच्या हात
ओढ. सगळं सगळं तुटलं पाहिजेत, काय राहिलं नाही पाहिजे, सगळं तोडून टाक.
आता बांधते तुझं दाव. आणि त्याला वडाय गावला तर कारखाना मोडला असं ओढला.
हा
ए थांब.
राहिलेलं कुरड बाबांच्या हातात द्या रे.
हा <laughs>
ए बाबा कालवा करतात तिथं. नाही ना बाबाच राहिले ते आता.
या तोडू लागायला. उरक उरक पटापटा उरक लवकर.
ए
सोनाली
म्हातारं काम आहे का ती?
उरका उरका लवकर पटापटा. काय तुम्ही काय मध्ये मध्ये करता?
ला दाव बांधला असतं तर लय बरं झालं असतं.
थांबा जरा थांबा जरा, होते ना काळजी करू तुम्ही थांबा.
होय दादा,
काय
काय दाव बांधला असतं ना लय बरं झालं.
बाबांचं दाव दाव सगळे दाव बांध एकदा. दाव बांधून टाक एकदाच.
हा
अहो सगळं बा सगळं बांधायचं आहे का नाही गणेश?
बाबांच्या हातात दे दाव बांधून.
सगळं बांधतो सगळं, थांबा जरा, काळजी करू नका तुम्ही. इथं आमचं पत्र शेडात हे काढायचं आणि बांधकाम चालू करायचं नवीन मस्त मध्ये मोठं. आता
एखाद्या त्या पलीकडे तुम्हाला.
किती मजली बांधायची
अहो भाऊ अलीकड फांटी आडवी वरच्या साईडला आणि पलीकड फांटी बळ.
होय गणेश? किती मजली बांधायची होय का सोना? किती मजली बांधती?
चार मजली.
वरनं खाली का का खाली ना वर? वरनं खाली होय. बांधा बांधा वर का पटापटा.